सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती आज सुनावणी दरम्यान हल्ल्याचा प्रयत्न झाला. एका वकिलानं कोर्टात मंचाजवळ जाऊन बूट काढून फेकण्याचा प्रयत्न केला, मात्र सुरक्षा कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवत त्यांना अडवलं व कोर्टाबाहेर काढलं. मिळालेल्या माहितीनुसार तो वकील आरडाओरडा करत होता. सनातनचा अपमान सहन करणार नाही. या संपूर्ण घटनेदरम्यान मुख्य न्यायाधीश शांत राहिले. त्यांनी उपस्थितांना उद्देशून सांगितलं, अशा प्रकारांनी आम्ही विचलित होत नाही, तुम्ही तुमचा युक्तिवाद सुरू ठेवा. या प्रकरणामागचं कारण खजुराहो येथील भगवान विष्णूच्या नुकसानग्रस्त मूर्तीच्या पुनर्स्थापनेसंदर्भातील सुनावणीशी जोडलं गेलंय. या याचिकेवरती सुनावणी करताना गवई यांनी टिप्पणी केली होती, जा देवतांनाच काहीतरी करायला सांग. तू म्हणतोस तू भगवान विष्णूचा कट्टर भक्त आहे, तर जा आणि आता प्रार्थना कर. हे एक पुरातत्व स्थळ आहे. ASI आधीची अनुमती आवश्यक आहे. क्षमा करा. या वक्तव्यावरून हिंदुत्ववादी संघटनांनी तीव्र आक्षेप घेतला व सरन्यायाधीशांच्या राजीनाम्याची मागणी केली. social मीडियावरही या संदर्भात मोठा वाद निर्माण झाला. तथापि नंतर सरन्यायाधीश गवई यांनी स्पष्टीकरण देताना सांगितलं, माझ्या टिप्पणीला social मीडियावरती चुकीच्या पद्धतीनं सादर करण्यात आलंय. मी सर्व धर्मांचा सन्मान करतो. सुरक्षा यंत्रणेनं घटनेचा मोठा भाग हा नाकारला असून कोर्टात एका व्यक्तीनं फक्त आरडाओरडा केला, त्याला बाहेर काढलं असं म्हटलं आहे. तरी देखील सर्वोच्च न्यायालयाच्या इतिहासातील ही घटना अत्यंत गंभीर मानली जात आहे.